तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण बनवत आहे जे आता नुकतंच गाय गोठा अनुदान सुरू झालेलं आहे दोन हजार पंचवीस, त्यासाठी अर्ज प्रक्रिया सुरू झाली. तर याची आपण आज बघणार आहे अर्ज प्रक्रिया कशी आहे, अटी शर्ती काय आहे आणि महत्वाची माहिती जी काही असणार आहे ते आपण सगळी बघूया. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, जी गाय गोठा अनुदान योजना त्यासाठी अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे आणि या योजनेद्वारे शेतकऱ्यांना जवळपास तीन लाखापर्यंतचे अनुदान भेटणार आहे. तर चला बघूया काय काय आपल्याला समजा अर्ज कुठं करायचा आहे, काय काय अटी आणि शर्ती सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर मित्रांनो, विषय असा आहे की सत्याहत्तर हजार पासून जे योजनेचा जो लाभ भेटणार मित्रांनो तो सत्याहत्तर हजार पासून तीन लाखापर्यंतचे अनुदान उपलब्ध आहे. ह्याच्यात हे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. आणि जसं तुम्ही बघू शकता, आता अर्ज वगैरे कुठे करायचा आपल्याला, तर अर्ज आपण ग्रामपंचायत ऑफिसमध्ये आपल्या गावामध्ये करू शकतो आणि जे आपल्या तालुक्या स्तरावर जे पंचायत समिती तिथे पण आपण अर्ज करू शकतो. आणि यासाठी आपल्याला जे आवश्यक कागदपत्रे ते तुम्हाला एकदा मी सांगून देतो. यामध्ये एक नंबरला जे असणार आहे शेतकऱ्यांचा सातबारा आणि आठ उतारा, शेतकऱ्यांचे आधार कार्ड, बँक पासबुकची झेरॉक्स, शेतकऱ्याचा पासपोर्ट साईज फोटो, गोठा बांधायच्या जागेचा फोटो, जनावराचा फोटो आणि ग्रामपंचायतीचा जो ठराव ठराव आहे आणि ग्रामपंचायतीचा जो ठराव आहे हे सात जे डॉक्युमेंट आहे ते आपल्याला लागणार आहे. आणि अनुदानाची आता आपल्याला किती गाईला किती अनुदान भेटणार आहे तर तुम्हाला मी सविस्तर सांगतो. आपल्याकडे जर दोन ते सहा गाई असेल तर आपल्याला सत्याहत्तर हजार पर्यंत अनुदान भेटणार आहे आणि सहा ते बारा गाई असेल तर एक लाख चोपन्न हजार पर्यंत आपल्याला अनुदान भेटणार आहे आणि बारा ते अठरा गाई असेल तर ते जवळपास दोन लाख एकतीस हजार पर्यंत अनुदान आहे आणि अठरा पेक्षा जास्त गाई तर त्यांना तीन लाख पर्यंत अनुदान भेटणार आहे. यामध्ये आता गोठ्याची लांबी आणि रुंदीबाबत जे नियम आहे ते आपण एकदा तुम्हाला क्लिअर करतो. लांबी गोठ्याची असली पाहिजे सात पॉईंट सात मीटर, रुंदी ही पाहिजे तीन पॉईंट पाच मीटर आणि चारा ठेवण्यासाठी जवळपास सात मीटर जागा पाहिजे. आणि जी मूत्र साठवण टाकी ती जवळपास अडीचशे लिटरची आणि गाईला पाणी पिण्यासाठी जी आपण हौद वगैरे करणार आहे समजा टाकी ती दोनशे लिटरची पाहिजे. आता सगळ्यात मेन मुद्दा म्हणजे मित्रांनो, अर्ज प्रक्रिया कशी करावी तर ते आपण जाणून घ्या. ग्रामपंचायत किंवा पंचायत समितीमध्ये फॉर्म घ्या जाऊन आणि सर्व आवश्यक कागदपत्रे फाईलमध्ये जमा करा आणि फाईल ग्रामपंचायतीत जमा करा. फाईल मंजूर झाल्यावर आपल्याला वन टाइम रक्कम खात्यात जमा होते आणि ओ टी पी प्रक्रिया पूर्ण करून आपलं जे पुढची प्रोसेस आहे ती समजा आपण हे करू शकतो. आणि मित्रांनो, ह्या योजनेसाठी पात्र कोण असणार आहे ते पहिले आपण जाणून घेऊ. अर्जदार हा महाराष्ट्रातील शेतकरी असावा. अर्जदारकडे अर्जदाराकडे किमान दोन जनावर असावी. अर्जदाराने शासकीय अटी आणि शर्ती पूर्ण केल्या पाहिजेत. आणि याची जी महत्वाची तारीख मित्रांनो, अर्ज जे सुरू झालेला आहे तो आता एक जानेवारी पासून सुरू झालेला आहे आणि अंतिम तारीख ही एकतीस मार्च दोन हजार पंचवीस आहे. तर लवकरात लवकर तुम्ही अर्ज करू शकता. आणि मित्रांनो, विशेष सूचना म्हणजे असं आहे याच्यात की अर्ज करताना आपल्याला कागदपत्राची सत्यप्रत सादर करावी करायला लागणार आहे आणि फॉर्म भरताना कोणती चूक होऊ देऊ नका आणि शासन निर्णय जे पण येतील या बाबतीत ते वेळोवेळी तपासून घ्या. आणि जे काही शेवटचे आता महत्वाचे मुद्दे ते आपण बघूया. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ह्या योजनेत लाभ घ्या आणि तर मित्रांनो, जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी योजनेत लाभ घ्या आणि जनावरांचे संगोपन व्यवस्थित करण्यासाठी योजना खूप छान आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सरकारी योजनेचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? जसं की मी संपूर्ण माहिती तुम्हाला दिली आहे, अर्ज वगैरे कु-, अर्ज वगैरे तुम्ही कुठं करणार आहे काय, आणि तर तुम्हाला तारीख पण सांगितलेली मी, तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन अर्ज करू शकता.